कन्नड तालुक्यातील नाचनवेल येथील निसर्ग संवर्धन आणि पशुपक्षी संवर्धन सामाजिक कार्यातून वेगळी ओळख निर्माण करणाऱ्या देविदास थोरात यांनी वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी यंदाही पारंपरिक संकल्प पशुपक्ष्यांसाठी रखरखत्या उन्हात आधार ठरत आहे.
वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, पक्षी ही आळविती सुस्वरे. जगद्गुरू संत तुकोबाराय यांनी आपल्या अमृतमय वाणीतून अभंगातून पर्यावरणाचे महत्त्व सांगितलेले आहे. भूत दाखवणारे तसेच विविध पुरस्काराने सन्मानित निसर्गमित्र देविदास थोरात हे गेल्या आठ नऊ वर्षांपासून वृक्षारोपण संगोपन कार्याबरोबरच पशुपक्षी संवर्धन देखील करत आहे. दरवर्षी फेब्रुवारी ते जूनपर्यंत देविदास थोरात हे ठिकठिकाणी दानापाणी पाणवठे तयार करून पक्ष्यांना आधार देतात. यावर्षी देखील त्यांनी आपल्या घरासमोर झाडावर, छतावर, खिडकीवर, शेतात पाणवठे तयार करून पक्ष्यांसाठी भरून ठेवले आहे. डोंगर परिसर जवळ असल्याकारणाने हरिण, सांबर, ससे, मोर, लांडगे, कोल्हे, रानडुक्कर यांच्यासह सरपटणारे प्राणी पक्षी मोठ्या प्रमाणावर दरवर्षी उन्हाळ्यात चार महिने पशु पक्ष्यांसाठी पाणवठे व्यवस्था करतो. या ठिकाणी अनेक प्राणी पक्षी पाणी पितात, याचा मला आनंद आणि समाधान वाटते, असे मत निसर्गमित्र देविदास थोरात यांनी व्यक्त केले. पाणी हे अनमोल आहे, त्यामुळे पाणी जपून वापरावे. तसेच उन्हाळ्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्याने ठिकठिकाणी पाणी अडवणे आणि पाणी जिरवण्यासाठी प्रकल्प राबवणे गरजेचे आहे. विहीर पुनर्भरण, जलतारा सारखे प्रकल्प राबवून आपल्या शेतात शिवारातील पाणी आपल्या शेतातच जिरवणे गरजेचे आहे, तरच जमिनीतील पाणी पातळीमध्ये वाढ होईल, असं मत देखील निसर्गमित्र देविदास थोरात यांनी व्यक्त केलंय. Prakash Mahind, M C N news, Pishor, Chhatrapati Sambhajinagar.